नमस्कार, मी क्षितिजा. Aapale Channel आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला घेऊन आली आहे मोरया आर्ट्समध्ये. इथे आपल्याला गणपती बाप्पांच्या अतिशय सुंदर सुंदर, अतिशय सुबक, आकर्षक, आखीव रेखीव मूर्त्या बघायला मिळणार आहेत आणि यांची एक स्पेशालिटीही आहे, तेही मी तुम्हाला सांगणार आहे. यांच्या दोन शाखा आहेत. एक आहे पर्वती पायथा सिंहगड रस्त्याला आणि एक आहे औंधमध्ये पिंपळे निलखला. आज मी औंधच्या शाखेमध्ये आलेली आहे. आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, त्याच्याचबरोबर खाली हाईपचं ऑप्शन येत आहे, तोही क्लिक करा. तुमचं प्रोत्साहन आमच्यासाठी खूप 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 महत्त्वाचं आहे. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओ सुरू करूयात. आपण आत्ता इथल्या पहिल्या हॅप्पी कस्टमरला भेटलो आहोत. इथे आत्ता ते आले, त्यांनी मूर्ती पाहिली, त्यांनी लगेच बुक केली. आपण त्यांना त्यांचा एक्सपिरियन्स विचारूयात आणि का त्यांनी मूर्ती बुक केली हेही विचारूयात.
ही मूर्ती पाहिल्यानंतर असं आम्हाला वाटलं की स्वतः बाप्पाच इथे बसलेले आहेत आणि अशा पद्धतीचं कॉम्बिनेशन असेल किंवा मूर्तीची जी ठेवण आहे ही एक रिलॅक्स अशी बसलेली मूर्ती आहे आणि जी घरामध्ये तशाच पद्धतीची असली पाहिजे, जी पारंपरिक असल्यासारखा फील येतो आणि म्हणून बघितल्यानंतरच आम्हाला ती आवडली आणि आम्ही ती लगेचच बुक केली.
हो, मस्त. खूपच सुंदर गणपती बाप्पा आहेत हे. घरामध्ये एखादं मोठा माणूस कसं एकदम आरामात निवांत बसलेलं असतं, तशी त्याची एकदम पोझिशन आहे आणि खूप सुंदर डोळे तर इतके सुंदर आहेत गणपती बाप्पांचे. एकदम तुम्ही एकदम निवडून चॉईस केला आहे मूर्ती.
हो. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया. आता आपण भेटणार आहोत मोरया आर्ट्सच्या जितेश सरांना. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
आता सर आपल्याला मूर्तींची प्राईसही सांगणार आहेत, गणपती बाप्पांच्या सुंदर सुंदर मूर्त्याही दाखवणार आहेत.
नमस्कार, मी जितेश. आमचं मोरया आर्ट या पिंपळे निलख शाखेत आपण आला आहात. आपल्याकडे गणपती बाप्पांच्या POP आणि शाडू या दोन्हीमध्ये सर्वांगसुंदर मूर्ती अवेलेबल्स आहेत. 9 इंचापासनं 4 फुटापर्यंत मूर्ती अवेलेबल आहेत. आपल्याकडे मूर्त्यांचे प्रायजेस 2000पासनं 24,000पर्यंत अशा साधारण मूर्त्या अवेलेबल्स आहेत.
हे जे आत्ता आपण सर्व मूर्त्या बघणार आहोत ह्या पिंपळे निलख शाखेतल्या आहेत. आणि जर तुम्ही पुण्यामध्ये असाल तर पुण्यामध्ये पर्वती पायथा सिंहगड रोड इथे निलायम ब्रिजच्या जवळ मोरया आर्ट्स या नावाने आपली दुसरी शाखा आहे. तर इथे ज्या मूर्त्या तुम्हाला बघायला मिळते याच्यातली सेम मूर्त्या, सेम प्रकार सगळे मूर्त्यांचे तुम्हाला पर्वती शाखेत बघायला मिळेल.
ही व्हिडिओ झाल्यानंतर थोड्याच दिवसात तुम्हाला त्या शाखेचीही, सिंहगड रोडच्या शाखेचीही व्हिडिओ बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आमच्याकडे शाडूच्यामध्ये 9 इंचापासनं जवळजवळ 1 फूट, 1.25 फूट, 1.5 फुटापर्यंत मूर्त्या अवेलेबल्स आहेत. जसं की तुम्ही आता बघताय की ही आपली पारंपरिक मूर्ती आहे, पारंपरिक बैठक असलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे ही त्याच्यानंतर जास्वंदामध्ये आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्याला शिवरीकर पॅटर्नमध्ये सुद्धा आपल्याकडे आहेत. आपल्याकडे याच्यामध्ये खूप व्हरायटी आहे. तसंच आपण जर इकडे पुढे बघितलात तर तुम्हाला पारंपरिक कलर जसं पिवळं सोळं असं म्हणलं तर आपण या कलरमध्ये सुद्धा आपल्याकडे आहे. त्याचप्रमाणे पेशवा पॅटर्न, पुणेरी पेशवी पगडीसारखा आपल्याकडे शाडूमध्ये मूर्ती अवेलेबल आहेत. हे पुणेरी पगडीच्या या पॅटर्नमध्ये ना तुम्हाला कलर ऑप्शन्स आहेत, जेणेकरून वस्त्र, सोळं आणि त्याचं वरचे मुकुट ह्याच्यात वेगवेगळ्या कलरची व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल्स आहेत. आता ह्या तुम्ही जे बघत आहात ह्या सर्व 1.5 फुटाच्या मूर्त्याच आहेत. या 1.5 फुटाच्या मूर्त्यांमध्ये सगळे पारंपरिकच गणपती आहेत आपल्याकडे. जनरली देता घेता गणपती नसतो आपल्याकडे. तुम्ही बघितलं तर सगळ्या मूर्त्यांचे हात हे देते घेते आहेत.
हे सगळे शाडूच्या मातीचे.
हे सर्व शाडू मातीचेच मूर्ती आहेत सर्व, आणि या सर्व 1.5 फुटामध्ये आहेत, 16 इंच ते 18 इंच. यावर्षी आपल्याकडे बालगणेशमध्ये माऊली हा नवीन सुंदर अशी मूर्ती आपल्याकडे आहे. या मूर्ती आपल्याकडे विविध कलर्समध्ये अवेलेबल्स आहेत. याचे जे 16 आहेत ते वेगवेगळ्या कलर्समध्ये सुद्धा आपल्याकडे अवेलेबल्स आहेत. त्यामुळे या आणि आणि तुम्हाला हव्या त्या रंगांमध्ये तुम्हाला रंगून सुद्धा मिळेल.
आपल्याला हव्या त्या रंगांमध्ये रंगून मिळेल ते.
आणि आपल्या शाडूच्या माती शाडूच्या मूर्त्यांचं वैशिष्ट्य असे की आपले 3 तासात आपली मूर्त पूर्ण पाण्यामध्ये डिझॉल्व्ह होते पूर्ण. घरगुती तुम्ही विसर्जन करू शकता आणि 100% शाडू आहे आपल्याकडे, याच्यात कुठेही POPचं मिक्सिंग नाही आहे.
भारी, खूपच छान.
या शाडूंच्या मूर्ती आहेत सर्व आपल्या. या शाडूच्या मूर्त्यांची जी प्राईस आहे ती साधारण 2000-2200पासनं 5500पर्यंत आपल्याकडे मूर्ती अवेलेबल्स आहेत. याच्यामध्ये कलर्स ऑप्शन्स आहेत, बॉडी टोन आहे आणि व्हाईट टोन अशा दोन आहेत. त्याचप्रमाणे गणपती बाप्पाच्या वस्त्रांची सुद्धा व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल आपल्याकडे. आपण बघू शकता शाडूच्या मूर्त्यांमध्ये ही आपल्याकडे तर व्हरायटी आहे. जस्ट मूर्त्या तयार झालेल्या आहेत आणि या मूर्त्या विक्रीसाठी इथं आलेल्या आहेत. आणि आपल्याकडे शाडूच्या मूर्त्या ह्या लिमिटेड असतात आणि शाडूच्या मूर्त्यांचं बुकिंग ऑलरेडी चालू झालेलं आहे, मूर्त्या बुक झालेल्या आहेत आणि आपल्याकडे लिमिटेड मूर्त्या असतात. त्याच्यामुळे आपल्याला तुम्ही लवकरात लवकर या आणि शाडूच्या मूर्त्यांचं बुकिंग घ्या.
इथे आपल्याला 9 इंचापासून गणपती बाप्पांच्या अगदी सर्वांगसुंदर मूर्त्या बघायला मिळणार आहेत आणि त्यांची प्राईस स्टार्ट होते फक्त 2200 रुपयापासून. POPच्या अत्यंत सुंदर सुबक मूर्त्या आपल्याला इथे बघायला मिळणार आहेत.
आता ही आपल्याकडे साधारण 11 इंचामधली मूर्ती आहे. ही टिटवाळा मूर्ती आहे. याचं काम खूप सुंदर आहे.
म्हणजे तुम्ही जर याची बैठक आणि जर त्याचे डोळे आणि खूप बारकाईने काम करावं लागतं या मूर्त्यांचं. मूर्ती छोटी असते, किमतीच्या मानाने तिच्यात काम खूप करावं लागतं. छोटी दिसते पण त्याच्यात काम खूप करावं लागतं, वेळ जातो खूप त्याच्यामध्ये.
काम खूप आहे, बरोबर आहे.
तर ही जी आहे ही एकमुखी दत्त मूर्ती आहे. आपण त्याच्यातली मोठी मूर्तीसुद्धा आपल्याकडे असते दरवर्षी. तर यावर्षी आपण प्रथमच साधारण 9 इंचामध्ये एकमुखी दत्त आपण हे केलेलं आहे.
खूपच सुंदर मूर्ती, खूपच.
त्याच्यातली तुम्हाला मी मोठी मूर्तीसुद्धा दाखवेन. याच्यातली 2 फुटाची मूर्ती आपल्याकडे ती सुद्धा अवेलेबल आहे. तर हा श्रीकृष्णाची मूर्ती आहे. ही श्रीकृष्णाची बाल गणेश म्हणून आपण तिला म्हणू शकतो, पण अवतार हा श्रीकृष्णाचा आहे. तर ही सुद्धा खूप युनिक अशी मूर्ती आहे. हा जो आहे याच्यामध्ये ह्याला एकदंत मूर्ती आहे. ही मागच्या वर्षी 1.5 ते 2 फुटामध्ये मूर्ती खूप मागणी होती. यावर्षी 9 इंचामध्ये हे एकदंताची मूर्ती अवेलेबल आहे.
त्याच सेम पॅटर्नमधली ही मोठ्या साईजची मूर्ती आहे, साधारण 2.5 फुटाची मूर्ती आहे ही. डोळे इतके सुंदर आहेत, असं वाटतंय की आत्ताच बोलायला लागतील गणपती बाप्पा उठून, इतकी सुंदर मूर्ती आहे. आणि त्याच मूर्तीमध्ये सेम शेंदुरी कलर सुद्धा अवेलेबल आहे. अतिशय सुंदर सुंदर रूप दिसतंय हे पण गणपती बाप्पांचं.
आता या POP मधल्या ह्या आपल्या पारंपरिक मूर्ती म्हणजे आदि गणेश, दगडूशेठ, त्यानंतर कसबा, ह्या आपल्याकडे सगळ्या 1 फुटामधल्या मूर्त्या अवेलेबल्स आहेत. या सगळ्या सुद्धा आपल्या पुण्यामध्ये ज्या पारंपरिक कलर आणि जो पारंपरिक कॉम्बिनेशन लोकांना जे आवश्यक असं वाटतात त्या पद्धतीने आपण या मूर्त्या तयार केलेल्या आहे. गुरुजी तालीम आपल्याकडे साधारण 14 इंचामध्ये सुद्धा गुरुजी तालीम अवेलेबल आहे. हा जो आहे हा डबल लोड मूर्ती आहे. ही सुद्धा खूप सुंदर मूर्ती आहे. याचं कॉम्बिनेशन लोड सोळं आणि त्याचं उपरणं याचे वेगवेगळे कॉम्बिनेशन्स आपल्याकडे अवेलेबल्स आहेत.
आपल्याला इथे पारंपरिक मूर्त्यांमध्ये 1.5 ते 2.25 फुटापर्यंतच्या मूर्त्या बघायला मिळतात. अतिशय सुंदर सुबक आणि ग्लिटर गोल्डन कलरमध्ये पेंट केलेल्या मूर्त्या आहेत या.
आपल्याकडे 1.5 ते 1.75 फुटाच्या मूर्त्या आहेत. या साधारण याचे प्राईस साधारण 3600, 3500, 3600 पासून जवळजवळ 5 ते 5,250 पर्यंत मूर्ती अवेलेबल्स आहेत. याच्यामध्ये आपल्याकडे हा जो आहे हा 1.75 फुटातला श्रीमंत दगडूशेठ हलवाईची मूर्ती आहे. ही मंडळाची जशी मूर्ती आहे त्याच पद्धतीने सेम मूर्ती साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सेम हो.
यावर्षी आणखीन युनिक काही मूर्ती आहेत दगडूशेठमध्ये सुद्धा. तर दगडूशेठ गणपतीमध्ये ना बऱ्याच लोकांनी स्वतःचे दागिने केलेले असतात, त्यामुळे लोकांची डिमांड होती की आम्हाला विदाऊट ज्वेलरी गणपती हवा आहे. त्यामुळे आपण यावर्षी विदाऊट ज्वेलरी दगडूशेठ गणपती आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला वेगवेगळ्या सायझेस आणि पितांबर आणि कलर्स हे जे तुम्हाला वेगवेगळी व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल्स आहे. आता 1.5 फुटामध्ये हा गणपती बघायचा तुम्ही, हा गोल चौरंग हा साधारण 1.5 फुटाचा मूर्ती आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कॉम्बिनेशन्स अवेलेबल आहेत. असं आपल्याकडे तांबडे जोगेश्वरीची सुद्धा मूर्ती आहे. याच्यामध्ये आपल्याकडं 1.5 फूट, 2 फूट, 2.25 फूट. आपल्याकडे 1.5 फुटामध्ये आणखीन पण पारंपरिक मूर्ती अवेलेबल आहेत.
शंकर अवतारातले गणपती बाप्पा आपल्याला इथे बघायला मिळणार आहेत. अतिशय सुंदर एक एक काय म्हणता येईल, जागा इतकी सुबक त्यांनी डेकोरेट केलेली आहे. हातामध्ये डमरू आहे, साप आहे,
आपल्याकडे साधारण 1.5 फूट ते 2 फूट यामध्ये अवेलेबल आहे आणि याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशनसुद्धा वेगवेगळी व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहे. यावर्षी आपल्याकडे मूर्त्यांची खूप व्हरायटी आहे. त्याच्यामधलीच ही एक सुंदर अशी मूर्ती आहे. ही अघोरी या नावाने ओळखली जाणारी मूर्ती आहे. तर याच्यामध्ये सुद्धा आपल्याकडे काही कलर कॉम्बिनेशन्स अवेलेबल आहेत. 1.5 फुटामध्ये आपल्याकडे हा आणखीन एक वेगळ्या प्रकारची गजमुख ज्याला म्हणतो आपण तो तशी युनिक मूर्ती आपल्याकडे सुद्धा अवेलेबल आहे.
गजमुख मूर्ती आहे, खूप सुंदर आहे. गणपती बाप्पांचा जो चेहरा आहे तो प्रॉपर हत्तीचा जसा असतो.
1.5 ते 2 फूट या साईजमध्ये आपल्याकडे कॅमल या मूर्ती आपल्याकडे अवेलेबल तुम्हाला आहेत. आणि याच्यामध्ये व्हरायटी जर तुम्ही बघितलं वेगवेगळे पॅटर्न्स याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. तर हा अगदी युनिक आणि नाजूक अशी मूर्ती आहे. तुम्ही बघू शकाल त्याचे पायाची ठेवण. आपण कॅमल पेंटमध्ये ही एक मूर्ती बघू शकता. ही साधारण 1.5 ते 1.75 फूट साईजमध्ये आहे.
कॅमल पेंटमधल्या या मूर्ती अतिशय आखीव रेखीव आहेत. डोळे खूप सुंदर पाणीदार पेंट केलेले आहेत. मूर्तींकडे बघितल्यावरच गणपती बाप्पा जिवंत आहेत की काय अशी जाणीव होते आणि पटकन मूर्ती उचलून आपल्या घरी घेऊन जावी असं वाटतं. या गणपती बाप्पांच्या तर चक्क गालात खळी पडते आहे. इतकी सुंदर सुंदर आणि सर्वांग सुंदर म्हणता येईल अशा गणपती बाप्पा आपल्याला मोरया आर्ट्समध्ये पाहता येणार आहेत. आणि अशा अनेक युनिक मूर्ती इथे आपल्याला बघायला मिळणार आहेत, उपलब्ध होणार आहेत. हे ब्राह्मण गणपती बाप्पा आहेत, शंकराच्या पिंडीची पूजा करतात, अतिशय सुंदर. हे म्हणता इथे शारदा गणपती बाप्पा आहेत, खूप सुंदर पेंट केलेले आहेत. धोतर जे आहे ते छान ग्लिटर, पिंक ग्लिटरनी पेंट केलेलं आहे, अतिशय सुंदर दिसत आहे. त्याचबरोबर इथे देवीच्या अंगावरचे जे दागिने आहेत तेही अगदी ओरिजिनल आहेत. ओरिजिनल टिकली, ओरिजिनल नथ आपल्याला इथे बघायला मिळते. कानातले सुद्धा ओरिजिनल आहेत. शिवाय जी साडी देवीने परिधान केलेली आहे ती सुद्धा अगदी ओरिजिनल आहे. अगदी हुबेहूब गणपती बाप्पांची ही मूर्ती आपल्याला इथे बघायला मिळते आणि ती अतिशय सुंदर दिसते.
इसको निकाल
तुम्ही बघू शकता इथे मूर्ती बघण्यासाठी आता हळूहळू गर्दी होते आहे.
ब्रश.
लोकांना इथल्या मूर्त्या खूप आवडतात,
आता तुम्हाला आपल्याकडे ज्या 1.5 फुटामध्ये ज्या व्हरायटी आहेत, 1.5 ते 1.75 फूट, त्या तुम्हाला सर्व तुम्हाला मी दाखवतो. त्याच्यामध्ये बाल गणेश वेगवेगळ्या पोझिशनमध्ये बसलेले गणपती आपल्याकडे अवेलेबल आहेत.
खूपच सुंदर आहे.
शांत मुद्रा एकदम.
आपल्याकडे यावर्षी 100-125पेक्षा जास्त व्हरायटी अवेलेबल्स आहेत. त्या सर्व तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवणं शक्य नाही आहे. तुम्ही जर आलात स्टॉलवरती तर तुम्हाला सर्व मूर्ती समक्ष बघता येतील.
आणि अशा गणपती बाप्पांच्या मूर्त्यांमध्ये खूप साऱ्या व्हरायटीज इथे आपल्याला बघायला मिळणार आहेत. एक
आता आपल्याकडे 2.25 ते 2.5 फूट या दरम्यानच्या ज्या मूर्त्या ज्या आहेत त्याची तुम्हाला मी व्हरायटी दाखवतो. हे आपल्याकडे ड्रेपरी, विदाऊट ड्रेपरी अशा दोन्हीमध्ये अवेलेबल्स आहेत. साधारण याची प्राईस जी आहे ते साधारण 4,500पासून तर 9,500पर्यंत आहे.
विदाऊट ड्रेपरीमध्ये सुद्धा खूप छान छान प्रकार इथे अवेलेबल आहेत. 2.5 फुटापासून पुढचे गणपती बाप्पा.
ही जी मूर्ती आपण बघताय ही मुंबई पॅटर्न म्हणून समजली जाणारी मूर्ती आहे. साधारण मुंबईमध्ये आपण या अशा प्रकारच्या मूर्त्या बघतो. अशी बैठक जी आहे साधारण मुंबईमध्ये आपल्याला बघायला मिळतात. तर यासुद्धा आपल्याकडे यावर्षी व्हरायटी अवेलेबल्स आहेत. हा आपण बघताय हा साधारण 2 ते 2.25 फुटाचा गणपती आहे. टिटवाळा पॅटर्न म्हणजे टिटवाळा गावचा जो गणपती आहे तो सेम हुबेहूब मूर्ती आपण साकारलेली आहे.
त्याच्यामध्ये आपल्याकडे खूप सारे ऑप्शन आहेत, तेही तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदर सुंदर पायांच्या बैठकांचे म्हणजे वेगवेगळ्या पोझिशन चेंज असलेले गणपती आहेत. देता घेता हाताचे गणपती आहेत. दागिने न परिधान केलेले गणपती बाप्पाही इथे आहेत.
अरे तो मूर्ती
दगडूशेठमध्ये मूर्ती आहे ही. अतिशय सुंदर सुंदर आहेत, आकर्षक आहेत. जर तुम्ही गणपती मंडळासाठी गणपती बाप्पांची मूर्ती पाहत असाल तर त्यामध्येही इथे मोरया आर्ट्समध्ये खूप ऑप्शन आहेत. अतिशय सुंदर सुबक आकर्षक डोळे असलेली ही 2.5 फुटाची मूर्ती आहे. खूप सुंदर आहे. गणपती बाप्पा शंकराच्या पिंडीची पूजा करतायत. इतकी सुंदर मूर्ती आहे ही. हातामध्ये मोदक आहे. दोन्ही हातांची मुद्रा करून गणपती बाप्पा एकदम उपासनेला बसले आहेत. ही कृष्ण गणपतीची मूर्ती आहे. मागे मोर आहे. मोराच्याच बरोबर बाजूला गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. दगडातनं जशी आपल्या लेण्यांमध्ये वगैरे कोरलेली असते तसंच त्याचं फिनिशिंग आहे. टच आणि फील पण सेम तसाच आहे.
ही साधारण 2 ते 2.25 फुटामध्ये जाणारी मूर्ती आहे. आपल्याकडे याच्यामध्ये फक्त 2 पीस अवेलेबल आहेत. बाकी आपल्या सर्व मूर्त्या बुक झाल्या त्याच्यातल्या.
ही मूर्ती जर तुम्हाला हवी असेल तर लवकरात लवकर इथे येऊन बुकिंग करा, कारण मूर्ती अगदी लिमिटेड आहेत. अगदी 2च मूर्त्या शिल्लक राहिलेल्या आहेत. जर तुम्हाला इथे येणे शक्य नसेल तर मी स्क्रीनवरती कॉन्टॅक्ट नंबर देते, त्याच्यावर फोन करा. दादांना सांगा की ही मूर्ती बुक करा म्हणून, आणि ते बुक करून ठेवतील तुमच्यासाठी, कारण 2च पीस शिल्लक आहेत. इथे आपल्याला पूर्ण वस्त्र परिधान केलेले लालबागचे राजा बघायला मिळणार आहेत. इतका छान निळा क्षार धोतर लालबागच्या राजाने परिधान केलेले आहे. खूप सुंदर मूर्ती आहे. मागे प्रभावळ अतिशय सुंदर आहे.
आपण दरवर्षीप्रमाणे लालबागच्या राजामध्ये हुबेहूब मंडळाची मूर्ती साकारण्याचा प्रयत्न करत असतो. तर याच्यामध्ये आपल्याकडे 1.5, 2, 2.5, 3, 3 फुटापर्यंत आपल्याकडे लालबागच्या राजाच्या मूर्ती अवेलेबल आहेत. याच्यामुळे पूर्ण ड्रेपरी केलेली मूर्ती आहे. प्लस तुम्हाला यामध्ये ह्याच्या मागची जी प्रभावळ आहे ही डिटॅचेबल मिळणार आहे. म्हणजे मूर्ती नेताना काही लोकांना त्रास होतो. त्यामुळे आम्ही मूर्तीचं प्रभाव जे आहे ते डिटॅचेबल देत आहे. 1.5 फूट उंचीची जी मूर्ती आहे याच्यामध्ये सुद्धा आपल्याकडे खूप व्हरायटी आहे. ज्या कलर, त्याचे कॉम्बिनेशन्स सगळे आपण वेगवेगळे व्हरायटी तुम्हाला दिलेली आहे. हे सर्व लालबागचे राजा आहेत आपल्याकडे. साधारण आपल्याकडे 60 एक मूर्त्या आपण यावर्षी तयार केल्या होत्या. आता आपल्याकडे 35 एक मूर्त्या शिल्लक आहेत.
लालबाग.
बाकी आपल्या मूर्त्या ऑलमोस्ट बुकिंग झालेल्या आहेत. आणि अजूनही लालबागचे राजा आणि दगडूशेठ या मूर्ती दरवर्षी आम्हाला शॉर्टेज पडतात. POPमध्ये आपल्याकडे ड्रेपरीसाठी बरीच व्हरायटी आहे. त्याच्यामध्ये आपण बऱ्याच व्हरायटी असलेल्या गणपती आपण केलेले आहेत. हे सर्व 1.5, 2, 2.5 फुटापर्यंत आपल्याकडे ड्रेपरीच्या मूर्त्या तुम्हाला अवेलेबल्स आहेत. तुम्ही याच्यात बघू शकता, प्रत्येक ड्रेपरी किंवा प्रत्येक मूर्ती ही वेगवेगळी डिझाईन केलेली आहे. पारंपरिक फेटे तसेच नवीन श्रीकृष्ण फेटे याच्यामध्ये तुम्हाला अवेलेबल्स आहेत. आता ह्या पॅटर्नचं जे नाव आहे ते लाडू म्हणून गणपती आहे. हा पॅटर्न खूप लोकांची मागणी असते. याचा फेटा आणि धोतर हे सेम कलरचं केलेलं आहे. ते आपण त्याला जास्तीत जास्त कस्टमरला चांगल्यात चांगली मूर्ती पोचावी हा आमचा उद्देश असतो. त्याच्यामुळे आम्ही त्याला विदाऊट टचअप, विदाऊट मूर्ती त्यांच्याकडे घरी जावी आम्ही काळजी घेत असतो.
इथे असलेल्या मूर्तींमध्ये फेट्यांमध्ये तुम्हाला युनिक अशा सुंदर सुंदर अशा व्हरायटीज बघायला मिळणार आहेत आणि त्या फक्त इथे मोरया आर्ट्समध्येच बघायला मिळणार आहेत. ड्रेपरीमधले गणपती बाप्पा आहेत, त्याच्यात आपल्याला फेटा, धोतर, शेला असं पॅटर्न कॉम्बिनेशन करून मिळतात. अतिशय सुंदर दिसतात आणि हे सगळं ओरिजिनल लेस, ओरिजिनल कापड वापरून बनवलेलं आहे. कापडांमध्ये सुद्धा इथे व्हरायटी आहे. काही काही वेल्वेट वापरलेत, काही काही काठपदर वापरलेत, पैठणीची कापडं वापरलेली आहेत. ड्रेपरी कंप्लीट झाली की गणपती बाप्पांचं रूप खरंच खूप सुंदर दिसतंय. खूप मनमोहक गणपती बाप्पांची मूर्ती दिसते आहे.
ड्रेपरी मूर्त्यांमध्ये ज्या प्राईस स्टार्टिंग आहे साधारण 6,000-6,500 हजारापासून तर 11,500 या रेंजमध्ये आपल्याकडे मूर्त्या अवेलेबल आहेत.
ओके.
याच्यामध्ये 1.5 फुटापासून ते 2.5 2.75 फुटापर्यंत सगळ्या मूर्त्या आपल्याकडे अवेलेबल्स आहेत.
या गणपतीच्या मंडळांसाठी लागणाऱ्या मूर्त्या आहेत. अतिशय सुंदर नक्षीकाम केलेल्या, सर्व गुणसंपन्न, अतिशय सुंदर सुंदर मूर्त्या आहेत या. याची साईज साधारण काय आहे दादा?
साधारण हे आपल्याकडे 3 फूट ते 4 फूट या दरम्यान आपल्याकडे एक 8 मूर्त्या अवेलेबल्स आहेत.
आणि याची साधारण कॉस्ट काय जाते?
कॉस्टिंग साधारण 21,000पासून 24,000 असे वेगवेगळ्या किमती आहेत त्याच्या मूर्त्यांच्या. हातांना होल दिलेत शस्त्र लावण्यासाठी, तसंच कानाला बाळीसाठी सुद्धा होल दिले आपण त्यांना.
ओके. इथे यायचं कसं त्याचा ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, स्क्रीनवरही मेन्शन करते आहे. शिवाय Location-ही मी दिलेलं आहे, तुम्ही गुगल मॅप लावून इथे सहज येऊ शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपले चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी खूप छोटीशी गोष्ट आहे, माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, त्यामुळे प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.